नमस्कार, मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. आज सगळीकडे पूर्ण देशभरामध्ये नव्हे जगभरामध्ये महाशिवरात्री उत्सवाची प्रत्येक शिवमंदिर गाव जिथे गाव गावामध्ये शिवालय आहे त्या ठिकाणी धामधूम चालू आहे. एकंदरीत शिव महाशिवरात्री हा उत्सव जो आहे तो उत्सव धार्मिक आणि आध्यात्मिक सांस्कृतिक अशा पद्धतीचा उत्सव आपण सगळीकडे साजरा होताना पाहत असतो. महाशिवरात्री उत्सव आणि आजची जी संविधानिक लोकशाही आहे यामध्ये दोन एक वर्णव्यवस्थेची जी उतरण होती या उतरण उतरंडीमध्ये महाशिवरात्री हे एक धार्मिक आणि आध्यात्मिकच केंद्र पाहिलं जात होतं. परंतु आजच्या या संविधानिक लोकशाहीमध्ये निश्चितपणे ह्या महाशिवरात्री उत्सवाकडे नेमकं कसं पाहायचं ह्याचं मात्र कुणाला एक महत्व जे आहे ते अधोरेखित करता येत नाही. आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हेच आज अधोरेखित करण्याचा प्रयत्न करत आहोत. तत्पूर्वी सर्व दर्श दर्शकांना माझी विनंती आहे की आपण हा युट्यूब चॅनल जो आहे प्रगती चळवळ सबस्क्राईब नसेल केला तर लगेच करा, लाईक करा आणि शेअर करा. महत्वाचा विषय महाशिवरात्री उत्सव आणि संविधानिक लोकशाहीत नागरिकांना याची उपयुक्तता काय आहे, ही जी उपयुक्तता आहे ती आपण कशा पद्धतीनं पाहतो त्या विषयाकडे आपण आज हा व्हिडिओ तयार करतो आहे. महाशिवरात्री हा भारतातील एक महत्वाचा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक सण आहे. भगवान शंकराच्या उपासनेचा हा दिवस भक्तिभावाने साजरा केला जातो. परंतु केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर संविधानिक लोकशाहीमध्ये या उत्सवाचा नागरिकांसाठी कशा पद्धतीने महत्व आहे हे समजून घेणे गरजेचे वाटते. महाशिवरात्रीचा आपण आध्यात्मिक संदेश नेमका काय आहे याकडे प्रथम पाहूया. महाशिवरात्री हे केवळ व्रत आणि पूजेपुरते मर्यादित नसून तर आत्मशुद्धी, संयम आणि सत्याच्या मार्गावर चालण्याचा जो संदेश आहे तो देणारा सण आहे. भगवान शिव हे सृष्टी रचनाकार आणि संहारकर्ता, म्हणजे या सृष्टीचं जे रचना केलेली आहे ते रचनाकार पण भगवान शिव आहेत, संहारकर्ता पण भगवान शिवच, अशा दोन्ही स्वरूपात पूजले जातात. त्यांनी समाजाला समतेचा, अहिंसेचा आणि ज्ञानाचा संदेश दिलेला दिसतो. आपण भगवान शिवचरित्र जर वाचला असेल तर त्यांच्या शिवचरित्रातनं नेहमीच आपण भगवान शिव हे उपदेशात्मक संबोधताना दिसलेले आहेत. म्हणजे त्यांनी प्रथमतः ज्ञान स्वरूप असण्याचा प्रामुख्याने बोध जो आहे तो भक्तांना केलेला दिसतो. समता, अहिंसा हे तत्व हे शिवतत्वाचेच एक एक अंग आहेत हे आपल्याला निश्चितपणे त्यांच्या चरित्रातनं दिसतं. संविधानिक लोकशाही जी आहे, आता मुख्यत्वे भारत स्वतंत्र झाल्यानंतर, संविधानाची स्थापना झाल्यानंतर या संविधानिक लोकशाहीमध्ये जो व्यवहारामध्ये लोकशाहीमध्ये संविधानिक लोकशाहीचा जो व्यवहाराचा भाग आहे त्या लोकशाहीमध्ये आपण महाशिवरात्रीकडे नेमकं कसं पाहिलं पाहिजे याकडे एक नजर टाकूया. भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये हा उत्सव लोकशाही मूल्यासोबत आपल्याला निश्चितपणे जोडता येऊ शकतो. प्रथमतः समता आणि सामाजिक सलोखा, म्हणजे एकंदरीत जी समाजाची समतेची मूल्य आहेत, सामाजिक सलोख्याची मूल्य आहेत, त्याला ह्या महाशिवरात्रीच्या उत्सवाने आपण पाहू जोडू शकतो. शिव हे केवळ विशिष्ट वर्गाचे दैवत नाहीत, म्हणजे वर्णव्यवस्थेची जी उतरंड आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चारही वर्णामधील प्रत्येक घटकाला शिव आपलेसे वाटतात. शिव हे प्रत्येक घटकाशी नाते घट्ट करणारं एक दैवत आपण पाहू शकतो. ते सर्वसमावेशकच आहेत. संविधानातील समता आणि बंधुता या तत्वांना शिवतत्व अधिक दृढ करते. म्हणजे संविधानामध्ये प्रामुख्याने जी दोन तत्व आपल्याला दिलेले आहेत, समता आणि बंधुता, ह्या महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्तानं सर्वच समाजातील घटक, सर्व वर्णव्यवस्थेची जी उतरंड आहे त्यातील चारही वर्णातील घटक अतिशय उत्साहाने शिव महाशिवरात्री उत्सवात सहभागी होताना दिसतात. व्रत पूजा किंवा समता आणि सामाजिक सलोखा जपताना दिसतात. संयम आणि उत्तरदायित्व हे जे दोन मुख्यत्वे आपण घटक बघतो, हे जे मूल्य आहेत, म्हणजे संयम, प्रत्येक व्यक्तीमध्ये संयम अवश्य आहे, जबाबदारीने वागणं महत्वाचं आहे. संविधानिक हक्कांचा उपयोग करताना जबाबदारी निश्चितपणे तेवढीच महत्वाची आहे. महाशिवरात्रीच्या व्रतातील संयम नागरिकांना सामाजिक आणि व्यक्तिगत जीवनात संयम बाळगण्याची प्रेरणा देतो. म्हणजे महाशिवरात्रीचा उपवास व्रत जी लोक करतात त्यांचं संयम जो असतो, अन्न त्याग करून एक दीड दिवसाचा जो उपवास केला जातो त्यातून निश्चितपणे संयम हा भाग महत्वाचा आहे. म्हणजे अन्य अन्न ग्रहण करण्याकरता हे जे भक्तिभावाने संयम बाळगतात लोक, तर त्यातून संयम कसा बाळगायचा हे शिकतात आणि जीवनामध्ये सुद्धा अनेक घटनांमध्ये संयम कसा बाळगायचा हे या व्रत वैकल्यातून आपल्याला निश्चितपणे शिकता येतं. दुसरीकडे आपण बघतो की अंधश्रद्धा म्हणजे देवधर्माच्या नावाखाली अनेक घटक जे असतात ते व्यावसायिक रूपात पैसे आर्थिक लाभासाठी किंवा देवधर्माच्या नावाखाली वैयक्तिक स्वार्थासाठी भक्तांच्या भावनांना हात घालताना दिसतात आणि दुसरीकडे अंधश्रद्धेचा जो गैरफायदा आहे तो अनेक घटक घेताना दिसतात. मग इथे महाशिवरात्रीकडे नेमकं संविधानिक लोकशाहीत कसं पाहिलं गेलं पाहिजे? अंधश्रद्धा निर्मूलन आणि विवेकवाद या महाशिवरात्रीच्या उत्सवामध्ये कशा पद्धतीनं आपल्याला त्यातून शिकू शिकता येईल हे आपण बघूया. शिव हे तपश्चर्या आणि आत्मज्ञानाचे प्रतीक आहे. म्हणजे शिव जे आहे ते प्रामुख्याने जर आपण बघितलं तर तपश्चर्या करतानाच जास्त दिसतात किंवा आत्मज्ञान मिळवण्याकरता जास्तीत जास्त तपश्चर्या करून प्रयत्न कसा करावा याचं प्रेरणास्त्रोत हे शिव आहेत. त्यांच्या उपासनेत विवेकवाद आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणे गरजेचे असते. म्हणजे काय, तर त्यांच्यावरती मोकळी अंधश्रद्धा बाळगणे अतिशय चुकीचे आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून विवेकवादी बुद्धीनं जर आपण शिव शिवदैवताला समर्पित झालो तर निश्चितपणे संविधानिक लोकशाहीमध्ये आपल्याला अंधश्रद्धा जी निर्मूलन आहे ते सहजपणे करता येईल आणि वैज्ञानिक दृष्टिकोन जर ठेवला तर विवेकवाद आपल्याला जपण्यास सोपे पडेल. नैतिकता आणि भ्रष्टाचार मुक्त समाज. शिव तांडवाने अन्यायाचा नाद करतो. संविधानिक लोकशाहीत भ्रष्टाचार आणि अन्यायाविरोधात आवाज उठवणे हे शिवतत्वांशी सुख सुसंगत आहे. म्हणजे शिव ही जी देवता आहे ती अन्यायाच्या विरोधातच निश्चितपणे दिसते. मग ह्याच्यामध्ये शिव तांडव जर आपण बघितला तर ही शिवदेवतेने ज्यावेळी ज्या ज्यावेळी शिव तांडव केलेला आहे त्या त्यावेळी ज्या ज्या ठिकाणी अन्याय घडला त्याच्या विरोधातच शिव तांडव निश्चितपणे आपल्याला ह्या देवताने केलेलं दिसतं. त्यामुळे भ्रष्टाचार मुक्त समाज जो आहे तो घडवण्यासाठी एक शुद्ध विचारसरणी आणि अन्यायाविरोधात कसं लढावं हे शिवतत्वच निश्चित आपल्याला निश्चित शिवतत्वच फक्त शिकवू शकतं आपल्याला. शिव उपासना जी आहे त्यातून संविधानिक जबाबदारीची जाणीव आजच्या काळात धर्म आणि राजकारण यांचे मिश्रण होत असताना शिवतत्व हे लोकशाहीसाठी प्रेरणादायी ठरू शकते. व्यक्ती स्वातंत्र्य, समानता आणि नैतिक जबाबदारी यांचा समतोल साधत संविधानिक लोकशाही बळकट करणे हाच या उत्सवाचा खरा उपयोग आहे. म्हणजे शिव महाशिवरात्री हा फक्त धार्मिक सांस्कृतिक सण नसून तो संविधानिक लोकशाही मजबूत करण्याकरता करण्याकरता सुद्धा अतिशय उपयुक्त सण आहे. महाशिवरात्री ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून समाजाच्या उन्नतीसाठी आणि संविधानिक मूल्यांची जपणूक करण्यासाठी प्रेरणा देणारा उत्सव आहे. म्हणूनच शिवतत्व आत्मसात करून संविधानिक लोकशाहीत आपली जबाबदारी योग्य रीतीने पार पाडली पाहिजे. निश्चितपणे शिव महा महाशिवरात्री हा जो उत्सव आहे तो अंधश्रद्धेने करणे अतिशय चुकीचे आहे. वैज्ञानिक दृष्टी बाळगून विवेकवाद जो आहे आपल्याकडे जपला गेला पाहिजे आणि लोकशाही मूल्यांची जी जपणूक आहे ती महाशिवरात्रीच्या उत्सवामधून निश्चितपणे आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं सामाजिक सलोखा हा आपण तयार करून हा महाशिवरात्री सण उत्सव साजरा करूया.